चुये तालुका करवीर येथे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदसाठी इच्छुक असलेले रणजित पाटील चुयेकर यांनी पत्रकार परिषद घेत या लढतीत उतरणार असून जिल्ह्यातील नेत्यांनी मला ही संधी द्यावी असं म्हटलं. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की मी भाजपमध्ये कार्यरत असून या पार्श्वभूमीवर बाजार समिती आणि ग्रामपंचायतीसाठी देखील मी लढत दिली, मात्र थोडक्या मतानं माझा पराभव झाला, पण या पराभवानं मी खचणार नाही. जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक यांनी आदेश दिल्यास यापुढेही जिल्हा परिषद लढण्यास मी सज्ज आहे. आज पत्रकार परिषद घेतली, पण नेमकी भूमिका काय नेमकी भूमिका असणार आहे तुमची? झेडपी काही दिवसांना आचारसंहिता घोषित होणार आहे.
नमस्कार, रणजित वसंतराव पाटील चुयेकर. मी निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजप महायुतीतर्फे इच्छुक उमेदवार आहे. म- माझ्यासाठी ही एक सुवर्ण संधी जर मिळाली तर मी संधीचं सोनं करणार आहे. सामान्य माणसापर्यंत प्रत्येक पोचून, तळागाळापर्यंत प्रत्येक तळागाळापर्यंत पोचून माझे काम करण्याची मानस आहे. मी गेली पंधरा वर्षे हे काम मी करत आहे आणि ह्यापुढेही करत राहील.
वरिष्ठ पातळी या संदर्भात काय चर्चा झाली आहे का? वरिष्ठ नेत्यांची या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
वरिष्ठ नेत्यांची चर्चा तशी झालेली आहे ओझरती, पण ते काय म्हटलेत की आत्ताच्या घडीला आपण महायुती कुणाबरोबर होणार, महायुती होणार का नाही हे ठरल्यानंतरच आमचा उमेदवार फायनल होईल. तुम्ही तुमचं काम करत राहा, तुमच्या कामांचे पोच नक्कीच पक्ष आणि आमचे नेते मंडळी घेतील, असं महाडिक कुटुंबीय घेतील हे असा मला विश्वास आहे आणि मी त्या जोरावरच काम करत आहे. जरी उमेदवारी मिळाली तरी ताकदीने लढणार आणि ज्यांना उमेदवारी समजा नाही मिळाली मला आणि जर आमच्या मित महायुतीत म्हणून जर उमेदवारी त्यांना मिळेल त्याच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदे त्यांच्यापेक्षा दोन पुढे पावले पुढे जाऊन मी काम करणार.
महायुती म्हणून तुम्ही प्रमुख महायुतीमध्ये प्रमुख नेत्यांची चर्चा केली आहे का?
तशी झालेलं आहे साधारणतः चर्चा, पण वरल्या लेवलला त्यांची चर्चा झाल्यानंतरच मगच त्याचे हे होणार, रिझल्ट येईल.
त्यांच्या काय?
म्हणून काम करणार मी, नेता म्हणून नेता म्हणून नाही, मी माझी माझी जी मंडळी आहेत.
यावेळी करवीर तालुक्यातील अनेक दैनिकांचे पत्रकार, छायाचित्रकार, भाजपचे तालुक्यातील कार्यकर्ते आणि निगवे गावातील प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.